बांधकाम कल्याणकारी मंडळासंदर्भ आहे. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळामार्फत <clears throat> कामगारांसाठी विविध योजना राबवण्यात येतात. त्या योजनेचा लाभ घेण्यासाठी कामगारांना प्रत्येक वर्षी नूतनीकरण करावं लागते. तसेच नवीन नोंदणीसाठी पण कामगारांना ग्रामसेवक मार्फत तसेच ठेकेदारामार्फत सही शिक्का लागतो. जेव्हा ग्रामसेवक सही शिक्के देत नाही, त्यामुळे कामगार हा योजनेपासून वंचित राहत आहे. सध्या स्थितीमध्ये ग्रामसेवकची जी युनियन आहे, ती युनियनने जे आता बहिष्कार टाकून त्याच्यामध्ये आळा घातला आहे. आमची एकच मागणी आहे, जिल्हा परिषदेचे जे सीओ मॅडम आहे त्यांनी लवकरच लवकर ग्रामसेवकांना आदेश काढण्यात यावे आणि त्यांना आदेश देण्यात यावे की 90 दिवसाच्या प्रमाणपत्रावर कामगारांना सही शिक्के देण्यात यावे.
या अगोदर काही तक्रारी वगैरे दिलेल्या
या अगोदर आम्ही मागच्या काही काळापासून, आम्ही मार्चपासून जे आता आमचा पाठपुरावा सुरू आहे. आमचा पाठपुरावा केल्यानंतरही जिल्हा परिषद सीओ मॅडम असन, परत जिल्हाधिकारी साहेब असन, त्यांनी आम्हाला काही निर्णय त्या पत्राचा दिलेला नाही.